DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र कुमार रंगराव शेटे, राधानगरी तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती राधानगरी. कागलचे माजी आमदार व स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी दौलतराव आपाजी निकम यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सलग दुसऱ्या वर्षी ग्रामसेवा मंडळ व्हन्नूर ने आयोजित केलेल्या भव्य खुल्या व पंधरा वर्षाखालील मुलांच्या बुद्धिबळ स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. दौलतराव निकम माध्यमिक विद्यालय व्हन्नूर, तालुका कागल येथे या स्पर्धा खुल्या व पंधरा वर्षाखालील मुलांच्या गटात स्वतंत्रपणे स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार एकूण सात फेऱ्यात घेण्यात आली. खुल्या गटात अंतिम सातव्या फेरीमध्ये पहिल्या पटावर पाचवा मानांकित कोल्हापूरच्या आदित्य सावळकरने अग्रमानांकित मुंबईच्या अमरेंद्र रॉयचा पराभव करत साडेसहा गुणांसह अजिंक्यपद पटकाविले. आदित्यला विजेतेपदाचे रोख पाच हजार रुपये व चषक देऊन गौरविले. दुसऱ्या पटावर आठव्या मानांकित जयसिंगपूरच्या दिव्या पाटीलने अकरावा मानांकित कोल्हापूरच्या ऋषिकेश कबनूरकरवर मात करून सहा गुणांसह उपविजेतेपद पटकाविले. दिव्याला रोख तीन हजार रुपये चषक देऊन सन्मानित केले. तिसऱ्या पटावर द्वितीय मानांकित रेंदाळच्या श्रीराज भोसलेने चौदावा मानांकित मिरजेच्या अभिषेक पाटीलवर विजय मिळवित साडेपाच गुणांसह तृतीय स्थान निश्चित केले व श्रीराज रोख दोन हजार रुपये व चषकचा मानकरी ठरला. पंधरा वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित जयसिंगपूरचे दिशा पाटील, आठवा मानांकित इचलकरंजीचा अथर्व तावरे व तृतीय मानांकित जांभळीचा अभय भोसले या तिघांचे अंतिम सातव्या फेरीनंतर समान सहा गुण झाल्यामुळे सरस टायब्रेक गुणानुसार दिशाला अजिंक्यपद मिळाले, तर अथर्व तावरेला उपविजेतेपदावर व अभय भोसलेला तृतीय स्थानावर समाधान मानावे लागले. दिशाला रोख तीन हजार रुपये व चषक, अथर्वला रोख दोन हजार रुपये व चषक, तर अभयला रोख एक हजार रुपये व चषक बक्षीस म्हणून देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचा उद्घाटन समारंभासाठी राजे विक्रमसिंह घाटगे कागल कोऑपरेटिव्ह बँकेचे chairman M P Patil, vice chairman Malkar, संस्था अध्यक्षा श्रीमती सुनंदा निकम, दौलतराव निकम माध्यमिक विद्यालया व्हन्नूर संस्था सेक्रेटरी यशवंतराव निकम, मुख्याध्यापक व्ही जी पोवार, मुख्य स्पर्धा संयोजक रवींद्र निकम, आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, मनीष मारुलकर व आरती मोदी आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचा बक्षीस समारंभ बक्षीस वितरण समारंभासाठी सदाशिव मंडलिक साखर कारखान्याचे माजी संचालक चंद्रकांत गवळी, वि म बोते गुरुजी, संस्थेच्या अध्यक्षा सौ सुनंदा निकम, सेक्रेटरी यशवंतराव निकम, शाळेचे मुख्याध्यापक व्ही जी पवार यांचे हस्ते करण्यात आला.
बक्षीस विजेते पुढील प्रमाणे. खुला गट: प्रथम आदित्य सावळकर कोल्हापूर, द्वितीय दिव्या पाटील जयसिंगपूर, तृतीय श्रीराज भोसले रेंदाळ, चतुर्थ ऋषिकेश कबनूरकर कोल्हापूर, पाचवा अमृतेश रॉय मुंबई, सहावा रवींद्र निकम इचलकरंजी, सातवा मुदस्सर पटेल मिरज, आठवा सोहम खासबारदार कोल्हापूर, नववा शंतनू पाटील कोल्हापूर, दहावा प्रणव पाटील कोल्हापूर, अकरावा अरिन कुलकर्णी कोल्हापूर, बारावा अभिषेक पाटील मिरज, तेरावा प्रथमेश लोटके इचलकरंजी, चौदावा निकेत बापट सातारा, पंधरावा उमेश कुलकर्णी मुंबई, सोळावा विल्सन क्रूज गोवा, सतरावा शिवप्रसाद कोकणे मिरज, अठरावा हर्ष शेट्टी Sangli, एकोणीसावा मिलिंद नांदले फलटण, विसावा सदानंद चोथे Sangli. साठ वर्षाखालील उत्कृष्ट ज्येष्ठ बुद्धिबळपटू रामचंद्र भट शिरसी कर्नाटक, माधवराव निकम इचलकरंजी. उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटू सृष्टी कुलकर्णी इचलकरंजी, रेश्मा नलवडे इचलकरंजी. कागल तालुक्यातील उत्कृष्ट बुद्धिबळपटू गंगाराम निचल सेनापती कापशी. पंधरा वर्षाखालील मुलांचा गट दिशा पाटील जयसिंगपूर, अथर्व तावरे इचलकरंजी, अभय भोसले जांभळी, शौर्य बगाडिया इचलकरंजी, रियार्थ पोद्दार इचलकरंजी, ईशान कुलकर्णी इचलकरंजी, सहर्ष टोकले Sangli, स्वरूप साळवे गडहिंग्लज, प्रथमेश व्यापारी कोल्हापूर, आराध्य ठाकूर देसाई इचलकरंजी, सर्वेश पोद्दार कोल्हापूर, अन्वय भिवरे कोल्हापूर, स्पर्श लव्हाळे इस्लामपूर, आरुष ठोंबरे कोल्हापूर, रुद्र माने इचलकरंजी. उत्तेजनार्थ बक्षिसे. उत्कृष्ट मुली संस्कृती सुतार नांदणी, सिद्धी बुबने नांदणी. सात वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू अवनीश बडवे इचलकरंजी, आरुष पाटील सर्वोदय. बारा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू वेदांत बांगड इचलकरंजी, अर्णव हाटवळ कोल्हापूर, अवनीत नांदणीकर Sangli. पंधरा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू मृण्मयी गोसावी Sangli, मधुरा पाटील निपाणी, आदित्य कोळी इचलकरंजी. उत्कृष्ट कागल प्रेम निचल सेनापती कापशी, स्वरूपा हजारे कागल, योगिता निकम कागल. Private high school Kolhapur, Daulatrao Nikam Vannur, Poddar international Ichalkaranji, international Ichalkaranji. उत्कृष्ट अकॅडमी केपीज Sangli, केन chess academy Ichalkaranji, K D C A Kolhapur. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.